बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊया ताज्या घडामोडी.
अमरावतीत न्यायाधीशांच्या घरी चोरी, सदर प्रकरणी गुन्हे शाखेकडून वेगवान तपास सुरू. गुन्हे शाखेचे प्रमुख संदीप चव्हाण यांची घटनास्थळाला भेट. चोरट्यांना शोधण्यासाठी पोलिसांपुढे मोठे आव्हान. नमस्कार, आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. अमरावतीत पाच न्यायाधीश आणि चार कोर्ट कर्मचाऱ्याची कुलूप बंद घरे फोडल्यानंतर शहरात खळबळ उडाली आहे. सदर घटनेला चोवीस तासांपेक्षा जास्त कालावधी उलटून गेला असून मात्र अद्याप तरी पोलिसांना चोरटे सापडलेले नाहीत. या संदर्भात गुन्हे शाखेचे प्रमुख संदीप चव्हाण यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची चक्रे गतिमान केली असून पथकासह तपासाला सुरुवात केली आहे. प्राप्त माहितीनुसार मागच्या बाजूने भिंतीवरून उडी टाकून तीन चोरट्यांनी चोरी केली आहे असा अंदाज वर्तवला जात आहे. सदर टोळी परराज्यातली असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले तीन चोरट्यांचा शोध गुन्हे शाखेचे प्रमुख संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात घेतला जात आहे.
या भिंतीच्या मागच्या बाजूने जिकडून नाला आहे आणि जंगलासारखा काही हे आहे त्याच्यामधून चोरटे आले आणि त्यांनी या ठिकाणची माननीय न्यायाधीशांच्या घरामध्ये घरफोडी केलेली आहे. जज साहेब बाहेर गेलेले होते, म्हणजे आउट ऑफ स्टेशन होते, त्यांच्या घराला कुलूप असल्यामुळे त्या ठिकाणी घरफोडी झालेली आहे. पुढील तपास गाडगेनगरचे अधिकारी करत आहेत.